विरोधी, ड्रग्ज विरोधी खूपच युद्ध पातळीवर धाडी असेल, प्रबोधन असेल, ॲक्शन असेल, असं आपण सुरू केलं. त्यासाठी एक टास्क फोर्स अपॉइंट केला, ज्याची दर सोमवारी बैठक होते आणि ती इतकी रिगरस करायची, दर आठवड्याला करायची की पुढच्या सोमवारी अधिवेशन सुरू होणार असल्यामुळे मी शनिवारी येणार, बैठक घेणार. त्याच्यातून आता बंद असणाऱ्या 135 इंडस्ट्रीना उघडून इन्स्पेक्शन करू द्यावं लागतं आहे, कोणी त्याला विरोध करत नाही आहे. त्यानंतर एक नियम केला होता जो आज मी स्थगिती दिली आहे की प्रत्येक इंडस्ट्रीने चालू असणारे दर महिन्याच्या 5 तारखेला एक प्रतिज्ञापत्र द्यावं की आमच्याकडे ड्रग विषयात काही चालत नाही. तर थोडं इंडस्ट्रीने विरोध केला. मी त्यांना जर म्हटलं ते कर नाही त्याला डर कशाला, मी तर 4 तारखेला देऊन टाकलं असतं, पण त्यांनी थांबवलं. कारण त्यांनी टेक्निकल मुद्दा काढला की आमचं ॲग्रीमेंट जे होतं त्याच्यामध्ये कुठे ते वाक्य आहे, तेव्हा ते नव्हतं, तर कुठे टाकू. मग आम्ही ते स्टेट इंडस्ट्री डिपार्टमेंटकडे पाठवलं. पण शाळांमध्ये प्रबोधन होण्याच्या दृष्टीने एक एजन्सी काही गाणी तयार करते, काही पथनाट्य तयार करते, पण रोज प्रार्थनेच्या वेळेला एक शपथ घेतली जावी की बुवा मी नशा करणार नाही आणि नशा विषयामध्ये मला जे जे दिसेल ते मी माझ्या सिनियर्सना, म्हणजे माझ्या आईवडिलांना, माझ्या शिक्षकांना अशी एक प्रतिज्ञा तयार करतो. प्रत्येक दिवशी किमान 10 मिनटं ड्रगचे दुष्परिणाम यावर एखाद्या शिक्षकाने सेंट्रली हवं होतं, सगळ्या वर्गामध्ये ऐकू येणारं भाषण करावं. हा थोडा सिलेबसमधला वाढीव भाग असल्यामुळे आम्ही आजच्या आज राज्याच्या शिक्षण विभागाकडे याचं सँक्शन घ्यायला पाठवलं आहे. मला असं वाटतं की याला कोणी विरोध करणार नाही, किंबहुना हा राज्यभर पॅटर्न तयार होऊ शकतो. कारण शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढत आहे याची सगळ्यांना मोठी चिंता आहे. शाळांच्या 100 मीटर परिसरामध्ये तंबाखू आणि गुटखाही विकता येणार नाही असा कायदा आहे, त्याची अंमलबजावणी नीट होत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की याची 100% अंमलबजावणी झाली पाहिजे. जसं सांगलीमध्ये शाळेच्या 100 मीटर परिसरामध्ये इलेक्ट्रॉनिक सिगार सापडले, त्याचा परवाना रद्द करण्याचे आदेश आज मी कमिशनरना दिलेले आहेत. असं सगळे मिळून ह्यावर कंट्रोल करून मला खात्री आहे की महिना 2 महिने रिगरसली चालून इथलं सगळं गाशा गुंडाळूनच जातील हे सगळं ट्रकवाले. कारण त्यांना लक्षात येईल की आणि हे सगळं डायरेक्ट आम्ही मकोका बंद करणार, सोडणार नाही कोणाला. विटाच्या विषयामध्ये ज्या कारखान्यात सापडले त्या कारखान्याच्या मालकीबाई या महिला असूनही त्यांना जामीन अद्याप मिळालेला नाही. तुम्हाला माहीत नव्हतं का आतमध्ये काय चाललं आहे? इतकं कठोर आपण आहोत.
जिल्ह्यात कोरोनाचं सत्र पण भरपूर सुरू आहे. कोण
धाक थोडा कमी झाला आहे की काय असं वाटून घटना घडतायत, त्यामुळे ॲडिशनल SP आणि 6 DYSPची एक टास्क फोर्स आपण तयार केलं. ते आठवड्याभरामध्ये काय काय करायला लागेल, मग काही बदल्या करायला लागतील का, वाहनं वाढवायला लागतील का, काही नवीन इन्स्ट्रुमेंट्स घ्यायला लागतील का, उदाहरणार्थ सांगलीसारख्या इस्लामपूरसारख्या शहरामध्ये चौक्या वाढवाव्या लागतील का, असं एक अभ्यास करेल. आणि मग मॅनपॉवर वाढीमध्ये होमगार्डचं सहाय्य घेता येईल का, असं प्रायमरी आज डिस्कशन झालं. आणि त्या टास्क फोर्सला आम्ही म्हटलं की आठवड्याभरात रिपोर्ट द्या.
घरपट्टीच्या संदर्भात आज बैठक घेतली, काय निर्णय झाला?
घरपट्टीच्या विषयामध्ये हा राज्य शासनाने घेतलेला निर्णय, सांगली महानगरपालिकेने घेतलेला निर्णय नाही. राज्यभरामध्येच हा प्रश्न येणार की आपल्याला वर्षानुवर्ष काही सर्वेक्षणच झालं नाही आणि मग ड्रोनच्या साह्याने, गुगलच्या माध्यमातून, एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून सगळा सर्वे पूर्ण होत आल्यानंतर जे म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना रिलीफ देऊ, पण 29,000 प्रॉपर्टी अशा सापडल्या त्या ड्रोनमधून की ज्यांनी इलिगल बांधकाम केलं आणि 1 रुपया टॅक्स भरत नाही. मग आपला नियम आहे की अनधिकृत बांधकामांना डबल टॅक्स पडणार, पण त्यातही आम्ही रिलीफ दिला आणि सगळ्यालाच आता 1 महिना स्टे दिला. अनधिकृत बांधकामांना रिलीफ असा दिला की त्यांनी 3 महिन्यामध्ये आपलं बांधकाम अधिकृत करून घ्यावं, तर त्यांना डबल टॅक्स लावणार नाही. त्याच्यानंतर ज्या 2-3 करारांवर ऑब्जेक्शन आहे त्याचं महिनाभरामध्ये निचरा झाल्याशिवाय, जसं भाडं आपण घेतो त्याचं 58% महानगरपालिका भरायला लागतो, मग तो कमी करता येईल का? छोटं घर असो मोठं घर असो सगळ्यांना दर महिना 50 रुपये घंटापडी द्यायला लागतात, तर मग छोट्या घरांना कमी करता येईल का? असे सगळे विषय घेऊन महिनाभर ही कमिटी काम करेल. तोपर्यंत ज्यांना बिल व्यवस्थित आलं त्यांनी भरावं, माझं आव्हान आहे भरावं, नाही तर महानगरपालिका चालवणं शक्य होईल. ज्यांचं ऑब्जेक्शन आहे ती सगळी ऑब्जेक्शन एकदा सॉर्ट आउट करतो आणि महिनाभरानंतर आपल्या मनातल्या प्रश्नांना न्याय देणारा एक प्रपोजल मांडू, जे तुम्हाला मान्य होईल.
नीलम गोऱ्हेंचं स्टेटमेंट.
असं आहे की राज्याचा अशा प्रकारच्या व्यक्तीकरणाचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा फायदा करून व्यक्तीकरणाचा स्तर, बरोबर मराठी शब्द स्तर हा इतका कमी खाली खाली झालेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही पण काही म्हणू नये आणि मी पण काही म्हणू नये.
पण दादा, असं काही असायचं.